नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्याचे मराठा आंदोलनातील बरेच वर्षे सक्रिय असणारे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय नाना मुळीक, मराठा महासंघाचे सध्याचे राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज महाराष्ट्रात मराठा आंदोलनानं धुमाकूळ घातलेला आहे, संपूर्ण समाजजीवन ढवळून निघालेलं आहे. याच्यामध्ये नानांचं योगदान सुद्धा फार मोठं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत घेतलेली भूमिका ही राष्ट्रीय पातळीवरती नोंद घेतली गेलेली आहे. त्यामुळेच त्यांना राष्ट्रीय उपाध्यक्ष आज म्हणून त्यांची बढती झालेली आहे. या आंदोलनाच्या बाबतीत आपण त्यांना काही प्रश्न विचारून त्यांना बोलतं करायचा प्रयत्न करणार आहोत आणि या मराठा आरक्षणाच्या बाबतीतली त्यांची भूमिका आपण प्रामुख्यानं समजावून घेणार आहोत. मुख्य म्हणजे पूर्वी त्यांनी जे आंदोलनं केलेली आहेत ती आंदोलनं पूर्वीची ही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण अशा पद्धतीची नव्हती. म्हणजे पन्नास टक्केच्या आतील आणि पन्नास टक्केच्या वरील ही जी एक ढोबळमानानं आपण करत असलेली जी वर्गीकरण आहे याच्यामध्ये नाना नानांनी ज्या वेळेला काम केलेलं आहे त्यावेळेला आणि आजही ते आहेत. अर्थात पूर्वी त्यांचं जे काम होतं ते पन्नास टक्केच्या वरील अशा पद्धतीचं हे आरक्षण होतं, पण मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेशी आज नाना हे तादात्म्य पावलेले आहेत. त्यांच्या आंदोलनाला ते खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्या वयाचा आणि ह्याचा त्याचा न विचारता करता ते बेभान होऊन आज काम करतायत मराठा आरक्षणासाठी. तर आपण नानांना पहिला प्रश्न असा विचारूया की त्यांचा पहिला ओळख करून देतो. हे नाना मुळीक मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. नाना, मी आपल्याला एक साधा प्रश्न विचारतो. ओबीसी प्रवर्गातून मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षण मागितलेलं आहे की जे पन्नास टक्केच्या आतील आरक्षण आहे, त्यामुळं त्याला सुप्रीम मध्ये चॅलेंज होण्याचा प्रश्न नाही आहे. तुमचा पूर्वीचा लढा हा या आरक्षणासाठीच होता का, आणि आता तुम्ही मनोज जरांगे पाटलांना तुमच्या या आंदोलनातनं कितपत पाठिंबा देताय?
मुळात आत्ता जो विषय चालू आहे की पन्नास टक्केतलं आतलं आरक्षण द्यावं, हा मुद्दा कधी आलेला आहे? यापूर्वी राज्य शासनानं दोन वेळा मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे.
बरोबर.
त्यावेळी एक असा सरसकट ढोबळपणानं विचार होता की मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं आणि कुठल्याही आरक्षणाला धक्का लागू नये अशा पद्धतीनं मराठा समाज ह्या आरक्षणासाठी आग्रही होता.
पण यापूर्वी ज्यावेळेला दोन वेळा आरक्षण दिलं गेलं, ते आरक्षण देत असताना या देशातील एकंदरीत कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण राहावं या दृष्टिकोनातून राज्य शासनाने जे प्रयत्न केले पाहिजे होते ते केले गेले नाही. कारण हा विषय इतका किचकट आहे की हे अधिकार राज्य शासनाला आहे का केंद्राकडे आहे किंवा कोणत्या पद्धतीनं, कारण पन्नास टक्केचे जे टॅब आहे त्यामध्ये दोन प्रकारचे आरक्षण आहेत. एक म्हणजे घटनेला धरून असणारं एस सी एस टी आणि दुसरं म्हणजे जे नंतर चालू झालेलं ओबीसी आरक्षण, इतर मागासवर्गीय. ते इतर मागासवर्गीयमध्ये जो मराठा कुणबी एक आहे तो एकशे त्र्याऐंशीवर कुणबी जात आहे, त्यामुळे ऑलरेडी वी पन्नास टक्के जात मराठा समाजाचा समावेश होऊ शकतोय.
बरोबर
त्यामुळे सध्या काय झालं की आरक्षण जर पन्नास टक्केच्या वरचं टिकत नसेल तर मग आम्ही जर हक्काचं आरक्षण आमचं पन्नास टक्केच्या आत आम्ही कुणबी असेल तर काय मिळू नये.
बरोबर
त्यामुळं या लढ्याला समाजातून आता जरा वाढता पाठिंबा मिळत निघालेला आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे मनोज जरांगे पाटलांना तुमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना कुणबी दाखले घेऊन कुणबी दाखले <clears throat> OBC मध्ये त्यांचा समावेश व्हावा आणि कुणबी दाखले नोंदी ह्या शोधण्याचं काम हे जिल्हा स्तरावरती सगळीकडे चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कुणबी दाखले शोधण्याची जी शासनाचे प्रयत्न आहेत ते सध्या कुठल्या पातळीवरती आहेत किंवा त्या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का?
मुळात म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे कुणबी दाखले आहेत हे पूर्वापार मिळत आलेले आहेत. फक्त काय की त्या नोंदी ह्या शंभर वर्षापूर्वी ज्या असल्यामुळे त्या मोडीत होत्या आणि त्यामध्ये काय झालं की त्या नोंदी शोधून काढणं आणि महसुली पुराव्यात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काय नोंदी आहेत कुणबीच्या त्या मिळ शोधणं फार कठीण होतं.
बरोबर
आणि त्याचबरोबर शासनात असणारी खाबुगिरी आणि जी काय ह्याच्या मोडी लिपीमुळं मिळण्याचा कालावधी लक्षात घेता ती खर्चिक बाब झाली होती.
बरोबर
आणि यात काही लोक राजकीय कारणास्तव घ्यायला लागल्यामुळं ह्याच्यामध्ये दर पडला गेला.
बरोबर बरोबर.
अगदी त्या तीस चाळीस हजार हजारपासून लाख दोन लाखापर्यंत दर झाल्यामुळे सामान्य मराठा कुणबी दाखले काढण्यात जात नव्हता. पण सध्या अर्ध्या अर्ध्या टक्क्याने जेव्हा मार्क जायला लागल्यानंतर मार्कमध्ये जर ऍडमिशन जायला लागलं, लाखो रुपये फी देण्यात आता मराठाचा अर्थकारण राहिलेला नाही.
खर्च येत होता.
मराठा हा बहुतांशी नाही तर जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त मराठा हा आता कर्जाच्या ह्याच्यामध्ये अडकलेला आहे. त्यामुळे त्यांना शिक्षण घ्यायचं असेल तर आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांना एक मानसिकता झाली. का झालेली आहे तर माझं पोरगं शिकलं पाहिजे ही जी भावना होती.
बरोबर
आम्ही पंचवीस वर्षापूर्वी लढाई करताना मराठ्यांना आरक्षण कशाला पाहिजे, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. पण ज्या वेळेला मुलांचं भवितव्य धोक्यात आलं तेव्हा मराठा समाजामध्ये या आरक्षणाविषयी खूप म्हणजे अग्रेसिव्ह भूमिका झाली की बाबा माझी पुढच्या पिढीला माझ्या मुलांना ही मिळालं पाहिजे अशी भावना आता झाल्यामुळे ह्या लढ्याला आता बळ मिळत निघालेलं आहे.
बरोबर आहे. पूर्वी मराठा आरक्षणाकडे ज्या पद्धतीनं समाज पाहत होता त्याच्यामध्ये आता प्रचंड मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत आता आरक्षण घेतल्याशिवाय वाटचाल होऊ शकत नाही हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं या मराठा आंदोलनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळतो आहे.
आज <clears throat> Maratha समाजाला देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतात की आम्ही त्यांना आरक्षण दिलंय आणि ते जे आरक्षण आहे ते दहा टक्के आरक्षण आहे. अर्थात याच्या आधीच्या दोन वेळचे जे आरक्षण होती अशा पद्धतीनं जी पन्नास टक्केच्या वर दिलेली होती ती टिकलेली नाही. पुन्हा या शासनानं दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलंय, हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलंय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आता ज्यावेळेस शिंदे सरकारने जे आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे, हे आरक्षण दिल्यानंतर आपण जर अभ्यास केला तर तमाम महाराष्ट्रामध्ये जे आम्ही चार कोटीपर्यंत मराठा आहोत असं जे मानतोय त्यामध्ये कुठल्याही सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्याने किंवा समाज बांधवांनी या आरक्षणाचं स्वागत केलेलं नाही.
बरोबर बरोबर
का केलेलं नाही?
बरोबर
तर यापूर्वीचा जो अनुभव होता, जे पन्नास टक्केचे आरक्षण वर दिलं आणि ते टिकत नाही, आता तिसऱ्या वेळेला दिलेलं हे टिकाऊ आरक्षण होईल का, ही ज्या मनामध्ये जो संभ्रम अवस्था आहे त्यामुळं या आरक्षणाचं स्वागत अजिबात झालेलं नाही आहे.
बरोबर
आणि दुसरा म्हणजे काय झालं की त्याच्याबरोबर पहिलं जे नारायण राणे समितीनं आरक्षण दिलं ते सोळा टक्के दिलं, म्हणजे तीस ते बत्तीस टक्के धरून अवरेज साधारणतः सोळा टक्के अवरेज आपलं लोकसंख्या धरून दिलं होतं.
होय,
त्यानंतर फडणवीस सरकारच्या वेळेला जो दिलं गेलं ते बारा आणि तेरा असं दिलं गेलेलं आहे.
तेरा टक्के
म्हणजे त्यानंतर आता तिसऱ्या वेळा परत दहा टक्के दिलं, म्हणजे सोळा पासून ते हळूहळू दहा टक्क्यावर आलं.
कमी.
एका बाजूला आरक्षणाची काल एक जी काही कारण विशेष शासन देऊ शकत नाही आणि त्यामुळं ह्या आरक्षणाबद्दल जे लोकांच्या बद्दल एक आनंद व्यक्त व्हायला पाहिजे होता तो बिलकुल झालेला नाही.
बरोबर
म्हणजे साधारणतः या आरक्षणामध्ये फसगत होते असं लोकांची भावना झालेली आहे.
बरोबर आहे. <clears throat> नानांचं असं स्पष्ट मत आहे की दहा टक्के आरक्षण समाजानं स्वीकारलेलं नाही, त्याला मान्यता दिलेली नाही आहे. हे जे आरक्षण आहे हे पुढे सुप्रीम कोर्टात जाणार आणि आत्ताच काही जण नाना कोर्टातही गेलेले आहेत, त्यामुळे हे टिकेल किंवा नाही याची त्या सगळ्या समाजाच्या मनामध्ये साशंकता आहे. हे जे आरक्षण आहे हे आरक्षण मराठा समाजावर थोपवलं जातंय का किंवा सक्तीनं घ्या अशी सक्ती एक प्रकारे केली जाते, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मराठा समाज सातत्यानं जे आरक्षण पाहिजे आहे ते कायद्याच्या चौकटीत टिकणार पाहिजे अशा पद्धतीनं मागणी करत असताना तुम्ही आमच्यावर नाहक का लादला लागता, जे टिकणार नाही ते आमच्यावर का आमच्यावर आरक्षण लागता?
बरोबर
एक एक लोकांच्या मध्ये मानसिकता झाली ती निवडणूक एकदा पार पाडायची, एकदा आरक्षण द्यायचं, मग ते थोडंफार एक दोन चार महिन्यात टिकलं, परत येरे मागल्या होणार असं लोकांची भावना झालेली आहे. त्यामुळं लोकांना असं वाटतं की निवडणुकीच्या कारणामुळे दिलेलं आहे. आता त्यात काय होतं की आता आपण आम्हाला सांगितलं गेलं की यामध्ये मुख्य अडचण जो आहे की आरक्षण द्यायच्या अगोदरच ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते सारखी व्यक्ती आम्ही याला चॅलेंज करणार, म्हणजे ती व्यक्ती कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, ती व्यक्ती कशा पद्धतीने वागते, एवढा का दूध खुळा राहिला. सोशल मीडियातून सगळे फोटो, त्यांची वाक्य, त्यांची भाषणं ही आता लोकांना समजायला लागलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं ह्याला चॅलेंजेस होणार आहे आणि कोर्टात टिकणार ही काही भावना आता समाजात नसल्यामुळं हे टिकाऊ आरक्षण नाही, ही आता मानसिकता मराठा समाजाची झालेली आहे.
म्हणजे अप्रत्यक्षपणे हे दहा टक्के आरक्षण जे आहे मराठा समाजावरती थोपवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. <clears throat> Manoj Jarange पाटलांनी पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण जे सुरक्षित आहे आणि जे कायद्यानं संमत आहे अशा पद्धतीचं आरक्षण मागितलेलं आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत ते नोंदी सापडलेला आधार धरून इतर उर्वरित लोकांना, ज्यांना आपण थोडक्यात सगळे सोयरे आपण असं म्हटलं, अशा पद्धतीचं आरक्षण हे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हे शासन करेल का, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यापासून जी मागणी की मराठा कुणबी एक आहे आणि त्या नोंदी शोधल्या पाहिजे, त्यासाठी उपोषण केलं.
बरोबर. बरोबर.
न्यायमूर्ती शिंदेच्या नेतृत्वाखाली राज्य शासनानं कमिटी नेमली. आज सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या असं सांगितलं जातंय. मग या जो लढा गेले सहा महिने चालू आहे ते कुणबी नोंदीच्या संदर्भात आणि कुणबी नोंदीच्या संलग्नतेनं विषय चालू आहे.
बरोबर.
मग ज्या वेळेला स सरसकट मराठ्यांना कुणबी नोंदीसह सगळ्या सोयऱ्याचा असं द्यावं अशा पद्धतीनं मुंबईकडे मनोज जरांगे ज्या वेळेला कूच करायला लागले त्यावेळेला लोकसमूह, लोकसंग्रह आणि ज्या गाड्यांचा ताफा बघितल्यानंतर राज्य शासन त्यांच्या घाबरलं म्हणा किंवा त्यांच्या पुढं आलं आणि वाशी या ठिकाणी जी चर्चा केली गेली त्या ठिकाणी या राज्य शासनानं लिखित स्वरूपात म्हणजे अध्यादेशची सूचना घेऊन जणू काय आपण अध्यादेश काढला अशा पद्धतीनं गुलाल उधळला आणि साक्षात मुख्यमंत्री तिथे गेले आणि अध्यादेश काढल्या पद्धतीनं ही सूचना होती साधी, परंतु जणू काय मराठ्यांना आरक्षण दिलं अशा पद्धतीनं जल्लोष केला गेला गेला.
आधार आंदोलन. बरोबर. घाबरलं. हम्म. बरोबर. बरोबर.
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला ना, आम्ही स्वागत केलं का तर आम्हाला तुम्ही एक टप्पा द्यायला आलेला आहे, काहीतरी याच्यावर करण्याची शासनाची भूमिका दिसत्या.
बरोबर. बरोबर.
पण जो गुलाल उधळला तेवढ्याच चार दिवसातच माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी एक असं स्टेटमेंट दिलं, आम्ही आरक्षण देणार आहोत, मनोज जरांगे पाटील यांना आवडो न आवडो परंतु मराठा समाजाला समाधान होईल अशा पद्धतीनं आरक्षण देणार.
मुख्यमंत्री
त्याचवेळी आमच्या मनामध्ये पालचूक चुकली, जे दिलेलं पत्र आहे यामध्ये काहीतरी गफलत होणार आहे आणि आपल्या मराठा समाजाची फसवणूक होणार आहे. आणि त्यामुळेच मनोज जरांगे आता पुन्हा त्यानंतर त्यांनी उपोषणासारखं हत्यार उपसलं. आता आपल्या मराठा समाजाची भावना झाली की त्यांनी उपोषण करू नये.
मनोज जरांगेसारखा एक प्रामाणिक माणूस मिळाला आलेला आहे समाजाला आणि असं नेतृत्व वाया जाऊ नये अशा पद्धतीची एक भावना मराठा समाज झालेली आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आम्हाला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी टप्प्यावर कुठेतरी फसगतच होत्या अशी भावना झालेली आहे.
बरोबर. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एपीएमसी मार्केटमध्ये मराठा आंदोलन ज्यावेळेला आलं होतं आणि लाखोंच्या समुदायासमोर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला हे आरक्षण आज दिलं, पण ते नंतर त्यांनी तो शब्द पाळला नाही आणि सगळे सोयऱ्याचा संदर्भातला म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की पंधरा सोळा तारखेला आम्ही कायदा करू, तो विशेष अधिवेशन नंतर वीस तारखेला झालं, त्यातही केला नाही. फसवलं असं वाटतंय तुम्हाला?
निश्चितच की की ज्या वेळेला एक विशेष अधिवेशन तुम्ही जो शब्द दिला, कारण मुंबईमध्ये जर कोट्यावधी मराठ्यांचा जर ताप आला असता तर ही मुंबई एक आर्थिक राजधानी आहे आणि एकदा जी मुंबईचं जर चोकअप झाली, मुंबई सगळी जर बंद पडली तर देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल आणि एकंदरीत देशातलं जे वातावरण आहे किंवा मुंबईमध्ये एखादी गोष्ट घडली तर ते परिणाम होत असतात.
बरोबर. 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 बरोबर.
म्हणून मराठ्यांना काहीतरी भूलथापा देऊन जे काही अडवलं गेलं आणि ते तिथनं जे काही त्यांना रात्री पाटे पाटे जाऊन सातत्यानं मनोज जरांगे यांना ठेवून त्यांनी यांच्या शब्दावर विश्वास ठेवला, पण त्यांनी बाबा संधी द्यावी या साध सर्वसाधारण भूमिकेतून ती केली होती.
पाटील
त्यामुळे फसगत झाली नाही असं म्हणताच येत नाही ना.
फसगत झाली.
निश्चितच.
बरोबर. यानंतर एक महत्वाचा प्रश्न नाना आम्ही तुम्हाला विचारतो की आज मराठा आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न शासनाकडनं होतोय. मनोज जरांगे पाटील सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना त्यांनी हे मराठा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजाचे ते द्वेषी आहेत, हे म्हणजे देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीचे सातत्यानं ते आरोप करतायत. तर मराठा समाजाचे खरोखरच देवेंद्र फडणवीस हे द्वेषी म्हणजे द्वेष करतात मराठा समाजाचा, असं तुम्हालाही वाटतं का?
मुळात ज्यावेळा दुसऱ्या वेळेला आरक्षण दिलं गेलं त्यावेळी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच होते.
बरोबर. पहिल्या वेळा मुख्यमंत्री. बरोबर बरोबर
आरक्षण दिल्यानंतर मराठा समाजानं जो काही स्वागत केलं किंवा फडणवीस साहेबांचं जे काही अभिनंदन केलं, कारण मराठा समाज हा इतका कृतज्ञ नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
जो काय कोण करेल त्याला त्याच ताकदीनं आपल्या समाजात एखाद्यानं केलेलं आहे त्या ताकदीनं त्याचं अभिनंदन करणार, त्याला डोक्यावर घेणार.
बरोबर.
परंतु जसा कालावधी जायला लागला त्यावेळी पहिल्यांदा जर यामध्ये आरक्षणाला अटकाव करण्यासाठी किंवा आरक्षण थांबण्यासाठी जो पहिला प्रयत्न केला तो ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी.
सदावर.
त्यावेळी आता आता सोशल मीडियामुळे कोण कोणाची व्यक्ती आहे किंवा काय हे तातडीनं सगळं समजत असते. ते फडणवीसांची चाललेली मुलाखत एखादी असेल त्याच्या पागोबा आलेले गुणरत्न किंवा गुणरत्नेची टीव्हीवरच्या मुलाखतीमध्ये माझं मूळ आहे ते माझं राष्ट्रीय सेवक संघ आणि अशा पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे.
बरोबर बरोबर जरा जरा जरासा अडवतो. आज दैनिक सकाळमध्ये एक बातमी आहे नाना की गुणरत्न सदावर्तेंना भारतीय जनता पार्टी सोलापुरामधून खासदारकीची निवडणुकीला उमेदवारी देण्याची शक्यता आहे. सकाळमधलं वाट.
हे मी वाचलेले बातमी मी तुम्हाला सांगतो, मूळ मुद्द्यावर येतो की त्यावेळी ज्यावेळा आरक्षण दिलं गेलं त्यावेळी या ग्रस्तांना हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत ताकदीनं
हो, बरोबर.
मराठा आरक्षण रद्द कसं होईल यासाठी जेव्हा प्रयत्न केला गेला, मग एका हातानं जर फडणीस देत असेल तर त्यांची जर बगल बच्चे दुसऱ्या हातानं काढून घेत असतील तर ती सुई संशयाची कोणाकडे जाणार?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार, लक्षात घ्या. त्यामुळं काय झालेलं आहे बरं, त्यानंतर जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत त्यांना अटकाव करण्यासाठी सुप्रीम आपल्या हायकोर्टात कोण गेलं? सदावर्तेच गेले.
सदावर्ते.
आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही लोकशाहीच्या पद्धतीनं जेव्हा लाखोच्या सभा घेत असताना कुठेही जरांगे पाटलांच्या इथं कुठे तसूभरही कुठे धोका झाला नाही. आम्ही यापूर्वी अठरा मोर्चे काढली ती शांततेत निघाली, तो विषय आता नाही. पण जरांगेच्या सभेला मिळत असलेला प्रतिसाद बघता त्या ठिकाणी जेव्हा त्यांच्या सभेनंतर जेव्हा त्यांची फसगत झाल्यानंतर एखादी गोष्ट जर आम्ही रस्ता रोकोसारखे करत असू, लोकशाहीसारखं आम्ही हत्यार उपसत असू, तर त्याच्या विरोधात कोण गेला हायकोर्टामध्ये?
सदावर्ते.
सदावर्तेच गेला. आता परत आणि आरक्षण दहा टक्के दिला, कोण गेला?
सदावर्ते.
त्यामुळं या सदावर्ते हा ग्रस्त कुणाचा आहे हे आता काय कुणाला सांगायसाठी आरसा लावायची काही गरज नाही आहे.
फडणवीस यांचं.
हा फडणवीसांचा असल्यामुळं तमाम मराठ्यांच्या मध्ये एक प्रकारे सामूहिक भावना झाल्या. फडणवीस साहेब तुम्ही हक्कानं आम्हाला टिकाऊ आरक्षण देणार म्हणता, सातत्यानं मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही म्हणता, मग तुमचाच हा बगलबच्चा जर करत असेल तर तुम्ही काय थंड का? आता तुम्ही दुसरा प्रश्न आम्हाला सांगितलं, जी आमच्या मराठा समाजाची जी सुई त्या जरांगे पाटलांच्या जरांगे पाटलांच्यावर टीका करणारे, विरोध करणारे जे आमचे गुणरत्न सदावर्ते त्यांच्याकडे जात होती, त्याच्या आणि पण बळकट आल्यासारखं आहे ना की सोलापूरमधनं त्यांना उमेदवारी भाजप देणार आहे.
फडणवीस. हो, बरोबर.
मग भाजप आम्हाला नेमकं मराठा समाजाला गंडीव फचीव करतोय का मराठा समाजाला गुमराह करतोय, ह्याबद्दल समाजामध्ये निश्चित एक प्रकारचा राग होत निघालेला आहे. जर वेळीच समाज प्रत्येक वेळेला इकडं म्हणायचं की आमचा ओबीसी आमचा मूळ रक्त आहे या, अरे मराठा तर कोण आहे? शाहू महाराजांनी व्याख्या केलेली आहे, बहुजनामध्ये बाला बलुतेदार सक्री मराठा एक आहे आणि मराठा कुणबी एक आहे. या कुठलाही गॅजेट काढा, कोल्हापूरचं गॅजेट काढा, सातारा गॅजेट काढा, बॉम्बे गॅजेट काढा, अगदी निजामाच्या नोंदी आता मिळालेल्या आहेत बघा. मराठा कुणबी एक आहे संशोधनातून आणि कागदोपत्री सिद्ध असताना मराठ्यांना वेगळं पाडून करायला जर कोण करायला गेला, कारण शिवाजी महाराजांचे आम्ही वारसदार आहोत, शाहू महाराजांच्या विचाराचे वारसदार आहोत.
बरोबर बरोबर
यांनी कधी बारा फौजदारी किंवा कुणावर न करता हे स्वराज्य मराठ्यांचं होतं, फक्त मराठ्यांचं नव्हतं, एक महाराष्ट्र धर्माचं होतं, हे हिंदवी स्वराज्य होतं, ही भूमिका मांडली होती.
बारा
त्यामुळे चाललेलं आहे की मराठा आणि मराठेतर, पण त्याला काही फारसं येईल घेणार नाही असं वाटते.
बरोबर
त्यामुळे पण मराठ्यांच्यात आता मात्र फडणवीस यांच्याबद्दल एक प्रकारचा एक राग निर्माण व्हायला लागलेला आहे.
द्वेष द्वेष
त्याला तेच स्वतः कारणीभूत आहेत. मराठा समाज अजिबात नाही.
म्हणजे एका बाजूला दहा टक्के आरक्षण दिलं म्हणायचं, मी घेतलेल्या शब्दा पूर्ण केल्या म्हणायच्या, आम्ही तुम्हाला सांगितलेला शब्द पाळला म्हणायचं, आणि दुसऱ्याच वेळा दुसऱ्याच वेळात इकडं आरक्षण दिलं दिलं की लगेच तिकडं सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात त्याच्या विरोधात केसेस दाखल करायचे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी. ही जी भूमिका आहे या भूमिकेवरती संपूर्ण मराठा समाज हा नाराज आहे आणि तो प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर नाराज आहे, असं साधारणपणे भूमिका आहे. तर आता हे जे आंदोलन या टप्प्यात आलंय, लोकसभा नाना काही दिवसावरून ठेपलेल्या आहेत, दोन चार दिवसामध्ये त्याची अधिसूचना सुद्धा बाहेर पडेल. तर या येत्या लोकसभा निवडणुकीवरती या मराठा आंदोलनाचा काही परिणाम होईल का?
मुळात हे आंदोलन चालू झाल्यानंतर जो माणूस सात हजार कोटीच्या भ्रष्टाचारात होता, आपलं भ्रष्टाचारी सगळं रूप घालवा म्हणून जणू काय मराठा आणि बारा बलुतेदार एकमेकाची शत्रू आहेत अशा पद्धतीनं एक ध्रुवीकरण करण्याचं काम हे छगन भुजबळ करत होते, लक्षात घ्या.
हम्म. बरोबर
त्यावेळी फक्त ते ध्रुवीकरण करताना ओबीसीच्याही लक्षात आलं गेलेलं आहे. फार आकडेवारी आता सगळ्या कुठल्या समाजाने किती घेतलं, त्यामुळं त्यांनी प्रयत्न केला गेला की मराठ्यांच्यात आणि ओबीसीच्या मध्ये एक भांडण लावण्याचा, पण फारसा ओबीसी यामध्ये सामील झालेला नाही, लक्षात घ्या. त्याच्याही लक्षात आलेलं आहे की आत्ताच कुठलं काय केलं.
बरोबर
आता जर मराठा समाजानं जर दोन तीन वर्षामध्ये एक लाखभर मुलांना जर अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळाचे जर कर्ज करण्यासाठी आमच्या कार्यकर्ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून समाजाला कुठेतरी पुढे न्यायचा प्रयत्न करत असताना ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या छगन भुजबळांनी फक्त आम्हाला एकच उत्तर द्यायचं, ओबीसी महामंडळातर्फे तुम्ही किती केसेस केल्या?
हक्काच आहे ते मराठ्यांचा.
अहो दहा वर्षे झालं तिथं, बारा वर्ष झालं हा महामंडळ आहे, त्या मंडळामध्ये फक्त साडेचार हजारपेक्षा जास्त एकही झालेलं नाही केस. तुम्ही प्रयत्नच केलेला नाही.
बरोबर
इकडे सारथीच्या नावावर ओरडायचं, महाज्योतीमध्ये तुम्ही किती काम केलं, अरे फंड्स तुम्ही घ्या ना, मराठ्यांना इतकं दिलं आम्हाला द्या. अशा पद्धतीनं ध्रुवीकरणाचा प्रयत्न करून एक मताचं राजकारण करत असताना मराठा समाज अशा पद्धतीने दूर आहे.
बरोबर
त्याला काय फक्त पाहिजे की आमच्या पुढच्या पिढीसाठी आरक्षण पाहिजे.
बरोबर
पण आता जेव्हा दोन वेळा फसगत होती, फडणवीस साहेबांची एकंदरीत स्टेटमेंट बघत असताना समाजामध्ये एक प्रकारचं शेवटी राग असणारच की.
बरोबर.
ज्या वेळेला या महाराष्ट्रातील सगळी जनता मुंबईकडे कूच करत होती, जरांगे यांच्या पाठिंब्यासाठी निघालेली होती, आम्ही सुद्धा कोल्हापुरात जिल्ह्यातून सगळी निघालेलो होतो.
हो.
अशा वेळेला एकदम तो आंदोलन जणू काय गुलाल लावून जे उधळला गेला आणि त्याचं साधं कुठं त्या अधिवेशनामध्ये उल्लेख सुद्धा त्या ह्याचा केला गेला नसेल तर मराठ्यांना एवढी काय दूधखुळी मराठी नाही. त्याला काय आता मताचं, कारण तू काय राजकीयदृष्ट्या परिपक्व आहे, तू कुठल्या गटाचा टाळा असला तर त्याला एक आता राग आलेला आहे.
बरोबर.
आमच्या मराठ्यात एक म्हटलं जातं की समाजापेक्षा नेत्याकडे असतोय, पण आता सामान्य मराठ्यांच्यामध्ये एक राग निर्माण झाला आहे.
हा.
आपली कुठेतरी फसगत होत्या, त्यामुळं निवडणुकीमध्ये आता आरक्षणाबद्दल स्वागत नाही तर त्याचे दुष्परिणाम किंवा त्यांना त्याचे परिणाम निश्चित भोगायला लागणार.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांच्या आखाड्यामध्ये मराठा समाज ज्या ताकदीनं मिळणार होता किंवा मराठा समाजाचा निवडणुकीपुरता निर्णय घेऊन कुठं लाभ घेण्याचा जो काही प्रयत्न होता त्यामध्ये एका बाजूला जरांगेची फसगत, समाजाची झालेली मानसिकता आणि त्यांचे आखाडी सगळे अयशस्वी झालेले आहेत. कारण आरोपावर आरोप करायचे जरांगेच्या ह्याच्यावर, पण त्या आरोपामध्ये कुठे तथ्य नाही आहे. जरांगे हे प्रामाणिक आहेत ही मराठा समाजाची भावना झाल्यामुळं आता आपल्याला काहीतरी जरांगेच्या पाठीशी राहायचं असेल तर आपली ताकद दाखवावी ही सरसकट मराठ्यांची भावना झाल्यामुळे मतावर परिणाम निश्चित होईल असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.